देवानंद पवार यांचे Karanja शहरात गृहप्रवेश. आमदार अमित झनक यांच्यासह विविध पक्षांचे नेते मंडळीने दिले शुभेच्छा. राष्ट्रीय Congress पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा कैसात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तसेच washim जिल्ह्याचे प्रभारी युवा नेता देवानंद पवार यांच्यावर washim जिल्ह्याची जबाबदारी दिल्यामुळे मानोरा Karanja विधानसभेतील Congress पक्षाचे कार्यकर्ते यांचे आग्रह होते की देवानंद भाऊ पवार यांनी Karanja शहरात राहण्यासाठी यावे, कार्यकर्ते यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी देवानंद पवार यांनी शहरातील यशोदा 3 येथे दिनांक 23/5/2024 ला गृहप्रवेश केला आहे. यावेळी पूजा पोहरादेवी येथील महंत कबीरदासजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. देवानंद पवार यांनी washim जिल्ह्यातील विविध पक्षांच्या नेत्यांना आमंत्रित केले होते. त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन रिसोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक, दिलीपराव सरनाईक, दिलीप भोजराज, राष्ट्रवादी Congress पक्षाचे washim जिल्हा अध्यक्ष हाजी युसुफ पुण्यानी, विशाल सोमटकर, सामाजिक भावनेतून नेहमी काम करणारे प्रवीण मोरे, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख, Karanja शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवेश चंद्र शुक्ला व राष्ट्रवादी Congress पार्टीचे अजितदादा गटाचे दत्तराज डहाके, समाजसेवक शेख वहीदभाई, समाजसेवक हुसेनभाई बंदूकवाले, राष्ट्रवादी Congress पक्षाचे Karanja शहर अध्यक्ष रऊफ मामू, समाजसेवक अलीमुद्दीन उर्फ पिंटूभाई, समाजसेवक नदीम राज, बिस्मिल्लाभाई पठाण, अमोल तरोडकर, डॉक्टर अशोक खरसडे, गजानन राठोड, हाफिज खान, रामनाथ राठोड, इफ्तेखार पटेल, महेश जाधव, बाळासाहेब डेरे, प्रमोद डेरे, प्राध्यापक विठ्ठल आडे, श्याम राठोड, सचिन राठोड, सौ नंदाताई तायडे, वासुदेव तायडे, अकबर फौजी तसेच शहर व तालुक्यातील अनेक पत्रकार बंधू यांच्यासह जिल्ह्यातील अनेक राजकीय व्यापारी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित झाले. यावेळी देवानंद भाऊ पवार मित्र परिवारातर्फे युसुफभाई जटावाले, सय्यद इर्शाद, आमिर खान पठाण, स्वप्नील तायडे, शेख इम्रान, मुन्ना पठाण, सौरभ खान, ॲडव्होकेट ढगे, ॲडव्होकेट लावटी, जितेंद्र पवार दापुरा, सोनू खान, सलमान खान, अली पठाण, असलम खान, मोहसिन भाई रेडियमवाले या सर्वांनी कार्यक्रमाच्या यशस्वीकरता अथक परिश्रम केले.